तुम्ही सर्वजण माझ्या उंबरठा पूजनच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम देता, म्हणून म्हटलं की आजची जी उंबरठा पूजन आहे ती मी लाँग व्हिडिओमध्ये दाखवते आणि तुम्हाला कशी वाटते मला सांगा. आपला उंबरठा म्हणजे लक्ष्मीचं आगमन तिथूनच होतं. घरामध्ये येणारी सकारात्मक ऊर्जा तिथूनच लक्ष्मी घेऊन येत असते आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे घरातली ती अलक्ष्मी आपल्या उंबरठ्यातूनच बाहेर पडत असते. म्हणून आपला उंबरठा स्वच्छ असणं आणि तिथे आपण रांगोळीने सजावट करणं, हळदीचं लेपन करणं. हळद म्हणजे अँटीऑक्सिडंट जी फिल्टर आउट करते निगेटिव्ह एनर्जी. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण नित्यनेमाने रोज करणं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग बघूया मी कसं करते. आपल्या घराचा उंबरठा म्हणजे घरातल्या ऊर्जेचा प्रवेशद्वार. म्हणूनच उंबरठ्यावर केलेल्या प्रत्येक कृतीचा थेट परिणाम आपल्या घरावरती होतो. प्राचीन परंपरेत उंबरठ्याला पवित्र मानलं गेलं आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन करणे ही एक जुनी आणि अत्यंत प्रभावी प्रथा आहे. हळद ही औषधी गुणधर्मांनी भरलेली असते. आयुर्वेदात हळदीला शुद्धीकरण करणारी मानलं गेलं आहे. म्हणूनच उंबरठ्यावर हळद लावल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. ती नैसर्गिक संरक्षक कवचासारखे काम करत असते. हळदीचा पिवळा रंग म्हणजे मंगल, आनंद आणि प्रकाशाचं प्रतीक. त्यामुळे उंबरठ्यावर हळद लावल्याने घरात मंगल वातावरण राहते. हे हळदीचं लेपन कसं तयार करायचं याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती टाकलेला आहे, तुम्ही तो चेक करू शकता. हवं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथे तुम्ही पहा आणि त्याप्रमाणे हळदीचं लेपन तुम्ही बनवा.
आज मी उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं आणि स्वस्तिक लावलेलं आहे, जे चांदीचं मी घेतलं होतं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी, तुम्हाला दाखवलेलं एका व्लॉगमध्ये. सो ते आज मी उंबरठ्यावरती लावलं आहे. बरेच दिवस मी थांबून होती. मला उंबरठ्यावरती लाकडी पट्टी बसवायची होती, पण काही केल्या मला ती कोणीच बनवून देईना. त्यामुळे सध्या याच उंबरठ्याच्या पट्टीवरती मार्बलच्या मी स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले चिटकवली आहेत फेविस्टिकने. जर लाकडी पट्टी मिळालीच तर मग हे काढून त्याच्यावरती मी लावून घेईन. उंबरठा पूजन करण्याअगोदर मी उंबरठ्याची जागा स्वच्छ करून घेतली आणि घराबाहेरचा जो काही एरिया आहे आणि स्वच्छ पाण्याने उंबरठा पुसून घेतला. दरवाजात दोन्ही आमचे जे सेफ्टी डोअर आहेत ते दोन्ही पुसून घेतले आणि इथली जागासुद्धा स्वच्छ करून घेतली. घराचं प्रवेशद्वार स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण लक्ष्मीला आवडते ती म्हणजे स्वच्छता आणि जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मी असते. शक्यतो ना सकाळच्या वेळेसच हळदीचं लेपन आणि रांगोळी दारासमोर काढायची, कारण सकाळच्या वेळेस ना वातावरणामध्ये सात्विक ऊर्जा जास्त असते. लक्ष्मी ना त्या ठिकाणी येते जिथे स्वच्छता असते, शांती असते, सत्यता असते. ज्या घरात रोज भांडणं होतात, एकमेकांचा राग केला जातो, वाईट शब्द बोलले जातात, त्या घरातून लक्ष्मी परत जाते, कारण तिची ऊर्जा शांती आणि सात्विकतामध्येच नांदत असते. म्हणूनच ना रोज सकाळी दिवा लावणं, घर स्वच्छ ठेवणं, मनात कृतज्ञता ठेवणं आणि आजचा दिवस चांगला जाऊ दे असं म्हणणं हे लक्ष्मीला आमंत्रण देण्यासारखं असतं. लक्ष्मीला आडंबर नको असतं, तिला भावना हव्या असतात. ज्या घरात स्त्रियांना सन्मान, वृद्धांना आदर आणि अन्नाला प्रेमाने वाटलं जातं, त्या घरातून लक्ष्मी कधीही जात नाही.
म्हणून घरामध्ये जर लक्ष्मी मिळवायची असेल ना, तर सोनं विकत घेऊ नका. सद्गुणांनी मन सजवा, शांतीने घर सजवा. लक्ष्मी आपोआप आपल्या घरी येईल आणि कायमची टिकून सुद्धा राहील. कारण लक्ष्मी देवी फक्त पैशात नाही, ती ऊर्जेत, प्रेमात आणि समाधानात वसते. लक्ष्मी ही केवळ धनाची देवी नाही, तर ऊर्जेचं प्रतीक आहे. तिचं आगमन त्या घरात होतं जिथे मन स्वच्छ आणि वातावरण शांत असतं. ज्या घरात रोज स्वच्छता केली जाते, तिथे लक्ष्मीचं आगमन सहज होतं. धूळ, कचरा आणि नकारात्मक विचार हे लक्ष्मीला थांबू देत नाहीत. लक्ष्मीचं पहिलं पाऊल स्वच्छ उंबरठ्यावरती पडतं, म्हणूनच घराचा उंबरठा पवित्र ठेवायचा असतो. लक्ष्मीला अहंकार आवडत नाही. नम्रता तिचं सर्वात मोठं आमंत्रण आहे. जिथे धन कमवलं जातं पण दान विसरलं जातं, तिथे ती जास्त काळ थांबत नाही. दान केल्याने लक्ष्मी कमी होत नाही, उलट ती वाढत जाते. लक्ष्मी म्हणजे प्रवाह आहे. ती जिथे थांबते तिथे स्थिरता आणि आनंद निर्माण करते. घरामध्ये कोणाच्याही मनामध्ये राग असेल, द्वेष असेल किंवा मत्सर असेल, तर तिचं आगमनही होत नाही. म्हणूनच रोज काही वेळ शांत बसून मन शांत करायचं. ध्यान केल्याने आणि कृतज्ञता व्यक्त केल्याने लक्ष्मीची ऊर्जा घरामध्ये आकर्षित होते. ज्या घरात अन्न वाया जातं, तिथे ती जास्त काळ राहत नाही. अन्न म्हणजेच लक्ष्मीचं स्वरूप आहे. प्रत्येक कणाची कदर केली पाहिजे. लक्ष्मीला सुवास, स्वच्छता आणि व्यवस्थितपणा आवडतो. म्हणूनच घरातील प्रत्येक वस्तू योग्य ठिकाणी ठेवा. अव्यवस्थता म्हणजे नकारात्मक ऊर्जा, ती लक्ष्मीला दूर करते. घरातील मंदिर स्वच्छ आणि सुगंधी ठेवा, कारण तिथूनच सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाहत असते. नाही काही जास्त जमलं तरी एक दिवा आणि धूप अगरबत्ती जरी देवासमोर लावली तरीसुद्धा घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते. कारण ज्या घरात दररोज दिवा लावला जातो तिथे तिची कृपा वाढत जाते. दिवा म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. लक्ष्मी अंधार, राग आणि खोटेपणाला सहन करू नाही शकत.
सगळ्यात शेवटी आणि खूप महत्त्वाचं, लक्ष्मी फक्त त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये प्रत्येक स्त्रीचा सन्मान होतो. जिथे स्त्रियांवर अन्याय किंवा अपमान होतो, तिथून लक्ष्मी कायमची निघून जाते. स्त्री म्हणजे शक्ती आणि शक्तीशिवाय लक्ष्मी अपूर्ण आहे. ज्या घरात thank you आणि क्षमा करा हे शब्द उच्चारले जातात, तिथेच समृद्धी वाढत जाते. नम्रता आणि प्रेम हे लक्ष्मीला धरून ठेवणारे दोन शक्तिशाली धागे आहेत. दुर्दैवानं खूप पुरुष मंडळी अजूनही घरातली लक्ष्मी म्हणजे त्यांची बायको हिला तितकं महत्त्व देत नाहीत. पण जितकी सेवा तुम्ही तुमच्या बायकोची कराल, म्हणजेच तुमचा शुक्रग्रहसुद्धा मजबूत होईल आणि लक्ष्मीचाही आशीर्वाद मिळेल, कारण तुमच्या घरातली लक्ष्मी ही तुमची बायको आहे.